उत्तर भारतात थंडी कायम आहे, तर महाराष्ट्रात हवामान सध्या कोरडं असून सकाळी थंडीचा कडाका जाणवतोय. हवामान विभागानं देशातील काही भागात उद्यापासून पावसाचा अंदाज दिलाय. मग पावसाचा अंदाज कुठे आहे आणि थंडीची परिस्थिती काय आहे याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. उत्तर भारतातील अनेक भागात किमान तापमान कायम होतं, तर पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तराखंड, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, उत्तर छत्तीसगड आणि मध्य प्रदेशातील अनेक भागात किमान तापमान पाच अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. राजस्थानमधील सिकार इथं आज सर्वात कमी दोन पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसंच पंजाब आणि हरियाणातील काही ठिकाणी थंडीची लाटही होती. देशाच्या मध्य भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. या स्थितीमुळे दहा आणि चौदा फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगडच्या काही भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मध्य प्रदेश आणि मराठवाड्यात दहा आणि अकरा तारखेला हलक्या पावसाचा अंदाज काही ठिकाणी देण्यात आलाय. तर राज्यातील अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणाचीही शक्यता या काळात असेल असंही हवामान विभागानं स्पष्ट केलं. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.